Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघंही प्रचंड आक्रमक झालेले असतानाच आता या घटनेचे पडसाद दिल्लीच्या राजकारणातही उमटले आहेत. कारण ही घटना पाहून काँग्रेस नेते राहुल गांधी देखील अवाक झाले आहेत. शिवाय या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पोलिसांवर निशाणा साधला आहे. राहुल गांधी त्यांच्या एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलं आहे की नरेंद्र मोदी दो हिंदुस्तान बना रहे हैं, जहां न्याय भी दौलत का मोहताज है. तर या व्हिडिओत बोलताना ते म्हणाले, नमस्कार, मी Rahul Gandhi. Bus driver, truck driver, Ola, Uber आणि ऑटो ड्रायव्हर यांनी जर चुकून एखाद्याला मारलं तर त्यांना 10 वर्षाची शिक्षा होते. परंतु श्रीमंत घरातील एका 17 वर्षाचा मुलगा दारूच्या नशेत पोर्श कार चालवतो, 2 जणांचा जीव घेतो, तेव्हा त्याला फक्त निबंध लिहायला सांगितलं जातं. मग यात न्यायाने ट्रक आणि बस ड्रायव्हर यांना निबंध लिहिण्याची सजा का दिली जात नाही, असा प्रश्न राहुल गांधी यांनी उपस्थित केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींना विचारलं, 2 हिंदुस्थान बनवले जात आहेत का, एक श्रीमंतांचा आणि दुसरा गरिबांचा? तर ते उत्तर देताना मी सगळ्यांना गरीब बनवू का, पण प्रश्न न्यायाचा आहे, गरीब श्रीमंत दोघांनाही न्याय मिळाला पाहिजे, यासाठीच आम्ही लढत आहोत, असं राहुल गांधी यांनी म्हटलं असून त्यांच्या ट्विटमुळे अपघाताची चर्चा आता देश पातळीवर सुरू झाली आहे. गुन्हेगारी वृत्तीला आळा घालण्याची जबाबदारी पोलिसांकडे असते. अनेकदा आर्थिक गुन्हे प्रकरणातील लाचलुचपत अधिकारी सापळा रचून लाच घेणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई करतात. मात्र काही वेळा ज्यांच्यावर मोठी जबाबदारी असते तेच पोलीस अधिकारी लाच घेताना आढळून येतात. अगदी वाहतूक पोलिसांपासून ते वरिष्ठ पोलीस अधिकारीही लाचेच्या मोहातून सुटत नाहीत. हैदराबादमधील लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने काल सकाळी अशाच एक पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई केली आहे. हैदराबादमधील सहाय्यक पोलीस आयुक्त TS Uma Maheshwarrao यांच्या घरावर ACBच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली. विशेष म्हणजे ACBने शहरातील उमा माहेश्वरी राव यांच्याशी संबंधित 10 ठिकाणी छापेमारी केली आहे. Big boss famous Abhijit Bichkule हे कल्याण लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. काल कल्याण लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. आज अभिजित बिचकुले यांनी प्रतिक्रिया दिली असता ते म्हणाले की मतदारसंघातील मतदार यादीतून 80,000 मतदारांची नावे गायब झाली असल्याचे काल समोर आलं आहे. मतदानापासून 80,000 मतदार वंचित आहेत, त्यामुळे पुन्हा मतदान घ्या, नाहीतर 27 मे पासून आमरण उपोषण करणार असल्याची माहिती अभिजित बिचकुले यांनी केली आहे.
अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यातील अडगाव आणि दहिगाव येथील शेतकऱ्यांच्या गतवर्षी खरीप हंगामातील कपाशी व तूरचा पीक विमा परतावा अद्यापपर्यंत मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काल जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय शिवसेना पदाधिकारी शिवा मोहोड व शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन केले. यावेळी HDFC पीक विमा कंपनीचे सुनील भालेराव यांना शेतकऱ्यांनी जाब विचारला आहे. अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात लाखोंचे नुकसान झालं आहे. आमदार नितेश राणे यांनी कणकवली तालुक्यातील नुकसानग्रस्त गावांना भेट देत नागरिकांशी संवाद साधला व नुकसानीची पाहणी केली. काही दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे कणकवली तालुक्यातील अनेक घरांचे नुकसान झालं आहे. आमदार नितेश राणे यांनी तात्काळ छप्पर दुरुस्तीसाठी नागरिकांना मदत केली होती. आज सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी नुकसानीची पाहणी करत राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी आपण प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. 2 दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या पोर्श कारच्या अपघातात अल्पवयीन आरोपीबाबत आज मोठा खुलासा झाला आहे. 600 कोटींचा मालक असलेल्या बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या या मुलाने मद्यधुंद अवस्थेत दोघांना चिरडले होते. या मुलाच्या शाळेतील कृत्याबाबत राष्ट्रवादीचे नेते प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनी खुलासा केला आहे. जयंत पाटील आणि प्राजक्त तनपुरे हे मामा भाचे आहेत. एवढेच राजकीय वजन असूनही हा बिल्डर आणि त्याचा मुलगा किती मुजोर होता हे यावरून दिसत आहे. बिल्डरच्या या मुलामुळे प्राजक्त तनपुरे यांच्या मुलाला शाळा सोडावी लागली होती. सोनाली यांनी बिल्डरच्या मुलासह काही मुलांची तक्रार यांच्या पालकांकडे केली होती, परंतु त्यांची दखल घेतली गेली नाही. अखेर मी माझ्या मुलाला त्या शाळेतून काढून दुसऱ्या शाळेत शिकवल्याचं सोनाली तनपुरे यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या मौदा शहरामध्ये घडलेल्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनं काल संपूर्ण शहर हळहळत आहे. नागपूरमधील मौदा भटक्या कुत्र्याने 3 वर्षीय मुलावर हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मौद्यात काही दिवसांपासून मौदा शहरात भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातला आहे. अनेकांना चावा घेऊन जखमी केला आहे. शहरातील विविध वस्त्यांमध्ये भटकी कुत्री फिरत असतात. लहान मुलं खेळताना त्यांच्यावर कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. लंडनहून सिंगापूरला निघालेल्या विमानाला मंगळवारी अचानक आलेल्या वाऱ्याच्या झंझावातामुळे जोरदार धक्के बसले. त्यामुळे अवघ्या 6 मिनिटातच विमान 37,000 फुटावरून 31,000 फूट उंचीपर्यंत खाली आले. या घटनेत एक ब्रिटिश नागरिकाचा मृत्यू झाला तर 30 जण जखमी झाले. त्यानंतर विमानाचे बँकॉक विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले.
लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीत कोणी जिंको अथवा हरो, मात्र तळीरामांना तो आनंद किंवा दुःख साजरे करण्याची संधी मिळावी, त्याची सोय व्हावी यासाठी 4 जूनच्या ड्राय डे ला हॉटेल ओनर्स असोसिएशनचा विरोध आहे. मुंबई जिल्हाधिकारी व मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणीच्या दिवशी म्हणजे 4 जून रोजी संपूर्ण दिवस ड्राय डे ठेवण्याच्या निर्णयाला हॉटेल्स ओनर्स असोसिएशनचे उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. ड्राय डेच्या दिवशी हॉटेल, रेस्टॉरंट, वाईन शॉपमध्ये दारू विक्री करण्यास मनाई करण्यात येते. त्याविरोधात Indian hotel and restaurant association यांनी दोन वेगवेगळ्या याचिका उच्च न्यायालयात दाखल केल्या आहेत. सोशल मीडियाचा प्रचार वाढल्यापासून रील बनवण्याच्या नादात होणाऱ्या अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. झारखंडमधील साहिबगंज जिल्ह्यातून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे रील बनविण्याच्या एक तरुणाने 100 फूट उंच कड्यावरून पाण्यात उडी मारली, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर पोलिसांनी मृतदेहाच्या शवविच्छेदनासाठी प्रक्रिया पूर्ण करून तो मृतदेह नातेवाईकांकडे सोपवला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.